फिरोजभाई पठाण यांच्यासाठी महिला मैदानात. सातारा नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक सतरा मधील उमेदवार फिरोजभाई पठाण यांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. कोरोना काळापासून समाजसेवा करणारे फिरोजभाई पठाण यांना निवडून आणण्यासाठी महिलांनी पुढाकार घेत मीटिंग घेतली. नगरसेवक नसताना फिरोजभाई पठाण यांनी आमच्या प्रभागाचा कायापालट केला आणि म्हणूनच आम्ही फिरोजभाई यांच्या बहिणी म्हणून निवडणुकीमध्ये त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार असं म्हणत महिलांनी फिरोजभाई पठाण यांना पाठिंबा दर्शवलाय.
काम करताय सगळ्या गोष्टी, म्हणजे महिलांसाठी काय केलं पाहिजे आणि काय नाही. आणि दरवर्षी भाऊबीज तर असते, तर आपण भाऊबीज ते आपल्याला देतातच, पण आपण ओवाळी नाही, पण भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं महत्वाचं आहे. आणि त्यांना हेच आपलं महत्वाचं गिफ्ट म्हणण्यापेक्षा सुद्धा त्यांना साथ द्यायची आपण, आणि त्यांना ते निवडून येणारच आहेत. म्हणजे चार वर्ष निवडून यायच्या आधी जे नंतर कामं करायचे असतात ती त्यांनी ऑलरेडी सगळी कामं केलेली आहेत पद नसताना सुद्धा. तर पद आल्यावर तर ते आपल्या बिलासपूरचा सगळा चेहरा मोहराच बदलून टाकते. त्यामुळे त्यांना आपण बहुसंख्य मताने निवडून आणायचंय, हे तेवढं लक्षात ठेवा. निवडून येणार आहेतच, नगरसेवक आहेतच, पण त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे. आणि आपण प्रत्येकीने दहा मतं तरी आपल्या उमेदवारीवर द्यायचे बाईंना, हेच आपली त्यांना म्हणजे साथ असणार आहे. आणि त्यांच्यासाठी आपण हा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी महिलांसाठी खूप काय काय केलेलं आहे. आपल्याला होम मिनिस्टरचे कार्यक्रम असू दे, काही सगळे परत हे असतील तुमचे कलेक्टर असतील, त्यांची पण तुम्हाला भेट घालून दिलेली आहे. आणि आपल्या इथं भरपूर कार्यक्रमाची साथ दिले, इथून पुढेही करतील आणि त्यांना अशी साथ द्यायची. रुपालीताई आहे, पूनमताई आहे, सगळे तुमच्या मान्यवर आहेत, त्यांची पण सगळ्यांची साथ बाईंना आहे आणि त्यांनाही तुमची साथ हवी आहे. तर सगळ्यांनी प्रचंड बहुमताने बाईंना विजयी करायचंय, एवढीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे. Thank you.
शब्द गेले असतील, त्याचा परिणाम बाईंवर काय होतो. आणि आपल्याला एक थीम करायची, म्हणजे कुणी फुलाच्या ह्याने आपण साडी फॉर्म भरायला कुठल्या कलरची, एक ग्रुपवर सांगते मी तुम्हाला. सगळ्यांनी प्रचंड बहुसंख्येने यायचं. आता हे तर एवढ्या जमल्यात ना, त्या प्रत्येकीने असं डोक्यात धरायचं की आपण वीस महिला फॉर्म भरायला घेऊन यायचं, ही आपली जबाबदारी आहे, ही आपल्या बाईंना मिळालेलं गिफ्ट आहे. आणि हे गिफ्ट बाईंना खूप आवडेल की प्रत्येक जणींनी वीस वीस महिला फॉर्म भरायला आणल्या. धन्यवाद.
माझ्या माता भगिनी, माझ्यासाठी कमीत कमी थोड्या वेळात काल फोन केले, सकाळी फोन केले, त्या सगळेजण आला. तुमच्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. मी काय करतोय सगळ्यांनी सांगितलंय, मी सांगणार नाही मी काय करतोय. इथून पुढे मी काय करणार आहे तुम्हाला इलेक्शन मध्ये सांगतोच. मी जी उभा आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभा आहे, माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने उभा आहे आणि तुम्ही बसलेले सगळे माझ्या माता भगिनी तुमच्या आशीर्वादाने उभा आहे. आणि मी शंभर टक्के देव माझ्याबरोबर आहे. तुम्ही सगळेजण ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, तरुण मुलं असू दे, तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर आहे. म्हणून देवानं आरक्षण बी ओबीसीचं पाडलं, त्याबद्दल देवाचे आभार मानतो आणि सगळ्यांचे तुमचे आभार मानतो. माझ्या मागे देवाची शक्ती आहे म्हणून आरक्षण आपलं ओबीसी पडलं. आणि मला शपथ ओबीसी सर्टिफिकेट मिळेल का नाही मिळेल हे मला माहित नव्हतं. माझ्या चुलत चुलत भावाचा एक मी त्याला सांगितलं, बघ रे आपल्याला काय होतं का, की मला महाराजांनी सांगितलं परत एकदा फिरोज आरक्षण पडणार आहे. माझे शपथ सांगतो, माझे नेते शिवेंद्रराजे भोसले खरंच माझ्यासाठी देव माणूस आहे. त्यांच्यामुळं मी सहज माहिती घेतली आणि थोडस मला माहित होतं, माझे आजोबा लहान असताना मी आजोबांचे पाय दाबताना मला आजोबा सांगायचे, माझे वडील टेलर होते, त्यांचे आजोबांचे वडील टेलर होते, ते इंग्रजांच्या काळात कोट शिवत होते. कोट शिवणारा माणूस तेव्हा त्या काळातला भारीतला माणूस असायचा. म्हणजे कोट शिवायला सगळ्यांनाच येत नव्हतं त्या काळात. म्हणजे मी एकोणीसशे सदोतीस अडोतीस ची गोष्ट सांगतोय. पण योगायोग मी भावाला सांगितलं, त्यांना बघितलं, ती नोंद घावली. टेलर म्हणून माझ्या घरातल्यांची नोंद मिळाली, आजोबांची मिळाली, त्यांच्या भावाची मिळाली. पहिले त्याला सर्टिफिकेट काढायला लावलं, त्याच्यानंतर दुसऱ्या चुलत भावाला सर्टिफिकेट काढायला लावलं, नंतर तुमच्या फिरोज पठाणला सर्टिफिकेट काढलं. लोकांना वाटत होतं फिरोज पठाण आता पळून जाणार, पण माझ्याकडे आरक्षण नसतं. जे कोण उभं राहणार होता, समजा माझ्याकडे सर्टिफिकेट नसतं, ज्याला कुणी मला सर्टिफिकेट देणार होते त्याला मी शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निवडून आणलंच असतं. आता पुन्हा एकदा देवाने मला संधी दिली, तुमच्या आशीर्वादाने मी उभं राहणार आहे. मला एवढंच सांगायचंय, मी कोरोनापासून जी काय काम केलंय, मी पैशाचा कधी विचार केला नाही. माझ्या सौ गेल्या, त्यांना बोलता येत नाही, पण खरोखरच सांगतो, त्यांना बिचारीला कधीच काय माहित नसतं मी किती पैसे खर्च करतो, कुणाला काय करतो, शपथ माहित नसतं. ती बिचारी मला कधी विचारत नाही. तिथून पुढे मी तिने मला विचारू नये नवरा काय करतो.
खरंच माझ्या आई, माझे वडील सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य कुटुंबात आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एवढंच सांगायचंय, आपला फॉर्म भरायचा आहे. माझ्याबरोबर माझी कोणीतरी एक बहीण उभं राहणार आहे, कुणीतरी एक बहीण शंभर टक्के उभं राहणार आहे. मनोमिलन झालं तरी फिरोज पठाण ह्या वार्डासाठी, वॉर्ड क्रमांक सतरासाठी महाराजांच्या पाया पडून, गळ्यात पडून काय करता येईल ते सगळं महाराजांना म्हणेल. माझ्याबरोबर ज्या माझ्या बहिणी माझ्यासाठी काम केले, माझ्यासाठी चार वर्ष सगळ्यात पूनमताई असू दे, रुपालीताई असू दे, वैष्णवीताई असू दे, महाडिकताई असू दे, या चार जण इच्छुक आहेत. या चारही जणांना कुणाला तरी एक दिलं, एकाला दिलं तर वाईट वाटणार हे सगळ्यांना माहिती आहे. पण मी तुम्हाला भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, भविष्यात तुम्हाला कुठेतरी चांगल्या पदावर एक कोणतरी पदावर बसवलं, पण त्याच्यानंतर कुठेतरी चांगल्या पदावर माझ्या बहिणीला बसवायची जबाबदारी माझी राहील. ज्यांना माझ्यासाठी चार वर्ष घर टू घर केलं, लोकांना महिलांना उभं केलं, काय काय मला माझी पूनमताई तर घरातनं बाहेर पडत नव्हती, रुपालीताई बी घरातनं बाहेर पडत नव्हती, वैष्णूताई घरातनं बाहेर पडत नव्हत्या, हे शंभर टक्के मी सांगतो. महाडिकताई काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होत्या, त्यांना राजकारण माहिती आहे, या तिघींना राजकारण माहित नाही, पण या भाऊ म्हणून त्यांच्या मी त्यांच्या घरात त्यांना सांगितलं मी आहे, मी भाऊ म्हणून त्यांची सगळी काळजी घेईन. राजकारणात महिला म्हणले की थोडस घरातले सासर असू दे, पाहुणे रावळे असू दे, थोडस कमी जास्त इकडे होत असतं. माझ्या विश्वास ठेवून या तिघी बी या विलासपूरमध्ये काम करत होत्या. शंभर टक्के मी खात्रीने सांगतो, जितका मला प्रयत्न करता येईल, मनोमिलन झालं तरी ओके, मनोमिलन नाही झालं तरी ओके, मी आहे तुमच्या बरोबर, पण तुम्ही रडू नका. माझा भाऊ तुमचा भाऊ म्हणून तुम्ही सगळीजण मला राख्या बांधता, तुमचा भाऊ म्हणून माझ्या बरोबर राहावा. माझ्याकडनं माझ्या बहिणीचं कुठलंही काम कुठल्याच समोर बसलेलं असू दे, स्टेजवरती असू दे, माझ्याकडनं राहणार नाही. माझ्याकडनं तुमच्या गोष्टीला कुठल्या चुकी होणार नाही. तुमच्याच गोष्टी सांगत नाही, ज्येष्ठांना बी सांगतो. माझे युवक मित्र एवढं प्रेम करते माझ्यावर, मी नसताना मी बाहेर असलो, माझा वाढदिवस असू दे, माझ्या सगळ्या गोष्टी असू दे, माझ्या परस्पर पूर्ण करतात. आणि माझ्याबरोबर असताना सगळ्या माता बहिणींना सांगतो, एकही जण दारू पित नाही, सिगरेट ओढत नाही, तंबाखू खात नाही आणि गुटखा बी खात नाही. मी शपथ सांगतो, माझ्याबरोबर राहणारा मुलगा एकही राहत नाही, हे काही पित नाही. पिणारा असला तरी मी त्याला सांगतो, बाबा एखादा असतो शंभरातला, पण त्यातले मी शंभरातलं शंभर माझ्या बरोबर मित्र असतोय, सगळी माझ्यावर प्रेम करणारी, शंभर टक्के चांगले. ज्येष्ठांचा तर विषय नाहीये. आता मी इलेक्शनचं बोलतो, आपल्याला फॉर्म भरायचं, सतरा तारखेला शेवटची मुदत फॉर्म भरायची. महाराज सांगतात आपल्याला सोळा तारीख सांगताल, पंधरा सांगताल, चौदा सांगताल. एक दिवस अगोदर तुम्हाला निरोप दिला जाईल, संध्याकाळी दिला जाईल, सकाळी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. कृपया करून इथं आलेल्या सगळ्या तुम्ही प्रमुख का बोलवल्या, अख्ख्या विलासपूरला आपण माईक लावून सांगितलं असतं या, तुम्हाला प्रमुख समजून तुम्ही सगळे सिनियर आहेत, तुमच्या खाली दोन महिला चार महिला तुम्ही बोलवू शकता, म्हणून तुम्हाला सगळ्यांना प्रमुखांना बोलवलं. मला एवढंच सांगायचंय, माझं फॉर्म भरताना दोनच दिवस द्या मला, एक फॉर्म भरताना आणि एक मतदानच्या दिवशी मतदान करताना. आणि एखादा महाराज साहेबांनी सभा दिली, आपल्याला कोपरा सभा दिली, तर तुम्ही त्या दिवशी गर्दी करून तीनच दिवस द्या मला. तीन दिवस तुम्ही द्या, पाच वर्ष तुमच्यासाठी मी नाही काम केलं, कधी अर्ध्या रात्री, रात्री दोन ला करा, चार ला करा, आता बी भरपूर जण मला रात्री दोन ला करतात, चार ला फोन करतात. मी कुठल्याही लोकांचं काम नाही म्हणत नाही. माझ्या सौ कायम मला ओरडत असतात रात्री तुमचा फोन बंद करून झोपा, पण तिला विचारा मी कधीच फोन बंद करत नाही, कारण की महाराजांचा फोन कुठल्या तरी फोनवर मला येतो. महाराज रात्री चारला बी फोन करतात, पहाटे पाचला बी करतात, एकला बी करतात, सकाळी करतात. त्या माणसासाठी मी चोवीस तास फोन चालू ठेवतो, कारण की रात्री एक दोन तीन वेळा वेगळे वेगळे प्रसंग झाले. महाराजांना त्या प्रसंगात मला पहिला फोन केलाय. रात्री तीन वाजता महाराजांना फोन केला, लवकर घरी ये. मी पाच मिनिटात महाराजांच्या घरी होतो, त्यामुळे मी फोन बंद करत नाही. माझ्या सौ मला कळत, त्यामुळे माझं तुमच्यासाठी त्या विलासपूर गोळीबारसाठी मी कायम तुमच्या बरोबर आहे आणि कायम तुमच्यावर राहणार. माझ्या फॉर्म भरायला साताऱ्यामधली सिटी खूप मोठी सिटी आहे, पण मी तुमच्या विश्वासावर महाराजांना काल मी सांगितलं, वहिनी साहेब मला काल फोन करून विचारलं काय बाळा तुझं काय काय चाललंय, त्या लग्नात आहे त्यातनं मी त्यांना मला विचारलं काय चाललंय तुझं, काय नाही वहिनी साहेब सगळीकडे फिरतोय, बोलतोय, बाकीच्या वारात लक्ष देतोय. त्या म्हणल्या तुझ्या वारात तू बघ, बाकीचं काय तू बघू नको. म्हणलं ठीक आहे वहिनी साहेब, पार्टी आहे नाही पार्टी असू दे, मला तुला बघायचं म्हणले, इतक्या वर्ष तू काम करतोय, तुझ्या बरोबर माणसं आहेत का नाही, आणि मला शंभर टक्के उभं राहायचंय. मला कुठेही कुठेही कुणावर बी कॉम्प्रोमाइज करायचं नाही. मला बघायचंय मला मतं किती पडतात, किती मतदान होतं, किती लोक मतदान करणार आहेत आणि त्यातनं मला किती पडणार आहेत हे मला बघायचंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मी इतक्या वर्ष काम करतोय, मी चेष्टा करत नाही. मी कोरोनापासून इतकं पैसे खर्च केले, तुम्ही सगळीजण बघायला याल, कुणी इंदिरानगरला नाव ठेवणार नाही, एवढं मी इंदिरानगर चांगलं करणार आहे. फक्त इंदिरानगर नाही, विलासपूरच्या प्रत्येक कॉलनीत एक एक कॉलनी मी इतकी सुंदर करणार आहे. तुम्हीच म्हणाल, तुमचे पाहुणे रावळे, तुमचे भाऊ बंधू, आई बहीण कोण गावावर नाही म्हणाला तुमच्या कॉलनीत किती एवढं चांगलं आहे, तर तुम्ही सांगू शकता आमच्या भावाने केलंय. म्हणून सांगतोय, तुम्ही माझ्या पाठीमागे राहावा, सगळ्यांना प्रचार करा. मी सारखं सारखं तुम्हाला सांगायला येणार नाही. माझ्या मागे खूप उद्योग असणार आहेत. मी प्रत्येक घरात जाऊन भेटणार, सगळ्यांना सांगणार. माझी तुम्हाला विनंती आहे, पुन्हा एकदा तुम्ही पाच सहा हजार महिला यायला पाहिजे फक्त वार्डातल्या. मी काय असं ठरवलं तर गाड्या भरून आणून तुमच्या, त्याला काय अर्थ नाही. गर्दी नुसती करायची, बाहेरची माणसं येऊन नाही, ती मतदार आहेत तीच यायला पाहिजे, एवढंच सांगतो. आणि तुम्ही पुन्हा एकदा सगळे आला, तुमच्या मनापासून हात जोडून पाया पडून, ज्येष्ठांच्या पाया पडून, माझ्या बहिणीच्या पाया पडून नाही, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू दे. तर बसलेल्या सगळ्याच वैभवच्या आई आहेत, म्हणजे सगळ्या सिनियर आहेत, ह्या माझ्या दोन, मी त्यांचा लाडका आहे, त्यांच्या बी सगळ्यांच्या आई आहेत, सगळे जवळजवळ सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मोठा होणार आहे. आणि तुम्ही सगळ्यात जास्त मत दिलं तर मी सगळ्यात मोठं पद घेईन, एवढं मला सांगा. वर जाऊ शकत नाही, पण महाराज म्हणतात की पण महाराजांना सांगता येईल मला चांगलं मत मिळाले, मला चांगल्या पद्धतीने माझ्या लोकांना निवडून दिली. आपले मतदान साडेसात हजार मतदान आहे, त्यातलं मतदान आपल्याला, मला नाही, टोटल मतदान मी म्हणतो, टोटल मतदान साडेसात हजार आहे, त्यातलं साडेसात हजार पासष्ट टक्के तर सत्तर टक्के मतदान झालं तर सहा हजार साडेसहा हजार मतदान होईल. तुमची माझी कळकळीची विनंती, मतदान व्हायला पाहिजे, शेजारची बाजारची माणसं यायला पाहिजे, तुमची जबाबदारी, तुम्ही सिनियर म्हणून. आणि इथं आलेल्या सगळ्यांना तुमचे मोबाईल नंबर सगळ्यांकडे आहे, पुन्हा एकदा नंबर द्या. मला कळकळीची विनंती करून तुम्हाला, तुम्ही पुन्हा एकदा माझ्यासाठी सगळेजण आला, तुमच्या मनापासून इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्यांच्या आभार मानतो. आणि मी सारखं सारखं तुम्हाला आता भाषण करायला येणार नाही, फक्त तुम्हाला माझं चिन्ह कळेल त्या दिवशी तुम्हाला भेटायला येईल, गाडी रिक्षा फिरल, वेळ सांगल, त्या वेळेत सगळ्यांना या आणि रोज माझा प्रचार करा भावाचा, जितकं तुम्हाला होईल तेवढं करा, एवढं तुम्हाला बोलायचंय. आणि माझे माझे दोन शब्द काही चुकीचे ठरले असेल, काही चुकीचं बोललो असेल तर मला माफ करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.